शिवसेनेचे राज्यमंत्री अर्जुन खोतकर आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्यातील वाद मिटवण्यासाठी आज खोतकर यांच्या जालन्यातील निवासस्थानी बैठक झाली. या बैठकीला रावसाहेब दानवे, सहकार मंत्री सुभाष देशमुख उपस्थित होते. अर्जुन खोतकर आणि रावसाहेब दानवे यांच्यातील वाद संपले असून त्यांचं मनोमिलन झालं असल्याची प्रतिक्रिया सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी या बैठकीनंतर दिली. आपापला पक्ष वाढवताना दोघांमध्ये वाद झाले होते. आता दोघांनीही युती वाढवण्यासाठी प्रयत्न करावे असा सल्ला यावेळी सुभाष देशमुख यांनी दिला. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून ही बैठक झाली असून अंतिम निर्णय शिवसेना पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री घेतील. उद्धव ठाकरे यांचा शब्द माझ्यासाठी अंतिम राहील अशी प्रतिक्रिया खोतकर यांनी दिली. शिवाय जालना लोकसभेच्या मैदानात आपण अजूनही कायम असून माघार घेतली नसल्याचं खोतकर यांनी स्पष्ट केलंय. खोतकर आणि माझ्यातील वाद मिटले असून दोघांचं मनोमिलन झाल्याची प्रतिक्रिया दानवे यांनी दिली आहे. 21 TV news मराठीसाठी गोपाल त्रिवेदी, जालना.
तमाम महाराष्ट्रातील जनतेना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज महाशिवरात्रीचं मुहूर्तावरती या अर्जुनराव खोतकर असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे पाटील असतील, या दोघांचं अत्यंत मनापासून मनोमिलन झालेलं आहे आणि मी आज मनापासून आनंदी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आज जालन्याला मला जायला सांगितलं होतं, या दोघांची बैठक घ्यायला सांगितली होती, त्याप्रमाणे दोघांची बैठक घेतली. खूप सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि पुढच्या काळामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकत्र येऊन आदरणीय रावसाहेब दानवे पाटील आणि आदरणीय अर्जुनराव खोतकर दोघांनी हातात हात मिळून लोकसभा आणि विधानसभा अत्यंत ताकदीने लढवून जालना जिल्ह्यामध्ये एक भाजप शिवसेना वातावरण निर्माण करावं आणि या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त मतांनी लोकसभा सदस्य असतील, विधानसभा सदस्य असतील, जास्तीत जास्त संख्येने निवडून आणावं असं दोघांनी ठरवलेलं आहे. महाशिवरात्रीच्या मुहूर्तावरती एक चांगला संकेत महाराष्ट्राला गेलेला आहे. मी दोघांचंही, दादांचं आणि खोतकर साहेबांचं, विशेष करून ह्याची जबाबदारी आमचे वकील साहेबांनी घेतलेली आहे.
खोतकरांनी माघार घेतली का?
नाना साक्षीला आहेत, दादांचे भाऊ आहेत, सर्वांच्या साक्षीने हे झालेलं आहे आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने हे सगळं घडत आहे. मी दोघांचंही, आदरणीय दादा असतील, आदरणीय माझे आमचे मित्र खोतकर साहेब असतील, दोघांचंही मी मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
सर, नेमके काय मुद्दे होते जेणेकरून खोतकरांची मनधरणी झाली?
मला असं वाटतं की दादा प्रदेशाचे अध्यक्ष आहेत, अर्जुनराव खोतकर शिवसेनेचे नेते आहेत.
दोघंही आपला आपला पक्ष वाढवण्यासाठी आपल्या आपल्या पक्षाची भूमिका मांडण्याचा प्रयत्न करत असतात आणि दोघंही आपला आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळं थोडासा संघर्ष झालेला असेल, परंतु आता युती झालेली आहे, युती करायची ठरलेली आहे. त्याच्यामुळं आता दोघांनी पक्ष वाढवण्यापेक्षा आता युती कशी वाढेल ह्याची भूमिका आता घेतलेली आहे.
एका अर्थाने भाजपच्या नेत्यांचं अपयश नाही मानता येणार आहे.
नेत्यांचं अपयश वगैरे नाही, भारतीय जनता पक्ष आपला आपला पक्ष वाढवण्याचा प्रत्येक कार्यकर्ता नेते प्रयत्न करत असतात. ते प्रदेशाध्यक्ष आहेत, ते सुद्धा भारतीय जनता पक्ष वाढण्यासाठी प्रयत्न करतात. आणि शिवसेनेचे अर्जुनराव खोतकर जिल्ह्याचे नेते आहेत, महाराष्ट्राचे नेते आहेत, ते सुद्धा शिवसेना वाढण्यासाठी प्रयत्न करतात. त्याच्यात थोडासा संघर्ष झालेला असतो, परंतु आता युती झालेली आहे, त्याच्यामुळे दोघांनी मिळून शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हातात हात मिळून काम करायचं ठरलेलं.
आणि मुद्दा असा आहे की अर्जुनराव खोतकर उभे राहिले किंवा नाही राहिले तरी रावसाहेबांची सीट अडचणीत आहे असं पक्षाला भीती वाटते.
अर्जुनराव खोतकर काय बोलले याच्यापेक्षा त्यांच्या नसा नसात शिवसेना भिनलेली असते. परंतु मला असं वाटतं की राजकारणामध्ये कधीतरी डाव प्रतिडाव टाकायचे असतात, त्याप्रमाणे टाकायचे. पण मला असं वाटतं की अर्जुनराव खोतकर कदापिही काँग्रेसमध्ये जाऊ शकणार नाही, त्यांच्या नसा नसामध्ये शिवसेना.
आपको क्या लगता है काय चर्चा झाली आता आणि काय निर्णय असणार आहे तुमचा आता?
चला.
एक लक्षात घ्या, राज्याचे प्रमुख माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आमचे सहकारी सुभाष बापू देशमुख यांना माझ्यासोबत चर्चा करायला पाठवलेलं आहे. खरं तर राज्याचे प्रमुख एखादी गोष्ट सांगतात आणि एखादा विषय चर्चेला सांगतात तर निश्चितपणे या विषयावरती चर्चा ही केलीच पाहिजे. आणि त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयाचा निरोप घेऊन बापू आले. बापूशी चर्चा आमची या ठिकाणी झालेली आहे. माझं काय म्हणणं आहे ते मी बापूला अत्यंत स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. बापू या ठिकाणी निश्चितपणे माझीही ऐकून घेतलं, रावसाहेब पाटलांचं ऐकून घेतलं आणि मग आता यानंतर त्यांनी मला मुख्यमंत्री साहेबांचा निरोप घेऊन आलेत की चर्चेला या. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की बाबा मला माझे पक्षप्रमुख, माझ्या बाबतीतला निर्णय घेणारे माननीय उद्धवजी ठाकरे आहेत आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेब जो निर्णय घेतील तो माझ्यासाठी अंतिम आहे. मुख्यमंत्री आणि उद्धव साहेब हे दोघंही माझ्या बाबतीतला अंतिम निर्णय या ठिकाणी घेतील. तोपर्यंत मी आहे आणि निश्चितपणे तो निर्णय मुख्यमंत्री आणि उद्धव साहेब यांच्याशी बोलल्यानंतर मी तुम्हाला कळवेल.
तुम्ही लोकसभेच्या मैदानात आहात का अजून?
मी नाही कुठे सांगितलं अजून तुम्हाला. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उद्धवजी साहेब ठाकरे हे सांगतील तो निर्णय मी अगोदरच स्पष्ट केलेला आहे की मी कधीही लक्ष्मण रेषा माननीय उद्धव साहेबांची ओलांडलेली नाही. माझ्यासाठी अंतिम निर्णय हा माननीय उद्धवजी ठाकरे यांचाच आहे.
ॲटलिस्ट माझे मित्र म्हणून, माझे सहकारी म्हणून माननीय मुख्यमंत्री अधिकारवाणीने मला सांगू शकतात, बोलू शकतात, परंतु अंतिमतः निर्णय माननीय उद्धव साहेबांकडेच होईल, त्यांच्याच कोर्टात अंतिम निर्णय होईल.
आज आप मैदान में है.
अंतिम निर्णय हा माननीय उद्धव साहेबांच्या कोर्टात होईल.
लोकसभा लढवणार?
मी आपण मला की अंतिम निर्णय हा माननीय उद्धवजी आणि माननीय मुख्यमंत्री यांच्या कोर्टामध्ये होईल.